मोदय खरं म्हणजे नवीन सरकार आल्यानंतर विधानसभेतलं हे माझं पहिलंच भाषण आहे आणि म्हणून मी सर्वप्रथम या विधानसभेच्या सर्व सदस्यांचं आणि महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेचे आभार मानतो की महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेनं आमच्या महायुतीला घवघवीत यश दिलं आणि दोनशे सदतीस आमदार या सत्ता पक्षाच्या बाजूने या ठिकाणी निवडून आले आणि ही जी काही आमची महायुती आहे या महायुतीमध्ये आमचे सहकारी आणि तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी असतील राज्याचे उपमुख्यमंत्री दादा काही लोक परमनंट उपमुख्यमंत्री म्हणतात पण माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत तुम्ही जरूर एक दिवस मुख्यमंत्री व्हा असे आमचे अजित दादा पवार आणि आमच्यासोबत जे वेगवेगळे घटक पक्ष आहेत अशा सगळ्यांनी एकत्रितपणे जे सहकार्य दिलं त्या सहकार्यामुळे आज हा एक प्रचंड विजय आम्हाला या ठिकाणी प्राप्त झाला आमचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे जी असतील यांनी पक्षाला अत्यंत चांगल्या प्रकारे नेतृत्व दिलं आणि हे सगळं होत असताना खरं म्हणजे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एक नारा दिला एक है तो सेफ है समाज एकसंग राहिला तर आपण पुढे जाऊ शकू हा जो काही नारा दिला खऱ्या अर्थानं त्याला महाराष्ट्राने रिस्पॉन्ड केलाय प्रतिसाद दिलाय आणि त्यातून एक मोठा विजय महाराष्ट्रामध्ये आमच्या महायुतीला या ठिकाणी प्राप्त झाला खरं म्हणजे गेली पाच वर्ष ही या महाराष्ट्राकरता अत्यंत संक्रमणाची वर्ष होती आणि मला असं वाटतं की ज्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी करण्यात आले ते महाराष्ट्राच्या संस्कृतीत इतक्या वर्षात आपल्यापैकी कोणी अनुभवले नव्हते मला तर असं वाटतं की गेल्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस व्यक्तिगत मला माझ्या कुटुंबाला ज्या प्रकारे टार्गेट करण्यात आलं आता कदाचित महाराष्ट्रातला एक रेकॉर्ड असेल की सकाळपासनं संध्याकाळपर्यंत पाच पाच सात सात लोक केवळ एकाच व्यक्तीवर बोलतात पण त्या सगळ्यांचे आभार मानतो आज त्यांचे मनापासनं आभार मानतो की त्यांनी जे वातावरण खराब केलं त्यांनी जे सातत्याने मला टार्गेट केलं त्यामुळेच महाराष्ट्राच्या जनतेमध्ये माझ्याबद्दल सहानुभूती तयार झाली कारण पाच वर्षाचं माझं काम महाराष्ट्राच्या जनतेने बघितलं होतं पाच वर्ष जाती धर्माचा विचार न करता सर्वजनहिताय सर्वजन, सर्वजन सुखाय अशा प्रकारचं काम हे मी केलं होतं आणि म्हणून ने मी नेहमी सांगतो सात जेवढी राजकारण्यांच्या मनामध्ये आहे तेवढी जनतेच्या मनात नाही आहे आणि या निवडणुकीने दाखवून दिलं ज्यांनी ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न केला ते सगळे पोलरायझेशन ध्वस्त झाले समाज एकसंग झाला आणि सगळ्यांनी महायुतीला मतदान केलं जवळजवळ पन्नास टक्के मत महाराष्ट्राच्या जुन्या इतिहासात आपण काढून बघा विधानसभेच्या निवडणुकीत गेल्या तीस वर्षात तरी पन्नास टक्के मतं कोणाला मिळालेली नाहीत ती पन्नास टक्के मतं या महायुतीला या ठिकाणी निश्चितपणे मिळाली आणि मी त्याही वेळी सांगितलं होतं की मी आधुनिक अभिमन्यू आहे मला चक्रव्यूह भेदता येतो माझ्या चारीकडे चक्रव्यूह तयार करण्याचा प्रयत्न झाला पण तो चक्रव्यूह भेदून त्या ठिकाणी आज या जागेवर मी उभा आहे आणि अर्थातच याचं श्रेय माझं नाही याचं श्रेय माझ्या पक्षाचं आहे आणि माझ्यासोबत काम करणारे आमचे जे सहकारी आहेत शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल आमचे जे सगळे मित्रपक्ष असतील त्यांचं श्रेय आहे महाराष्ट्राच्या जनतेचं हे श्रेय आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की आंधिओ मे जो जलता हुआ मिल जाएगा आंधिओ मे जो जलता हुआ मिल जाएगा उस दिये से पूछना मेरा पता मिल जाएगा आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो कोणतीही शंका मनात ठेवू नका जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो कुठलेही नवीन निकष नाहीत आता तर सगळ्यांनाच टाकतो पण ऍपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे आता मागच्या काळात आम्हाला लक्षातलं माणसानेच नऊ खाती काढली आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं पण लाडका भाऊ म्हणू शकत नाही कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा त्यामुळे असे जे आहेत त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत